छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा ग्रामपंचायत येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंचपती शिवाप्पा चोपडे यांनी उपस्थितांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत शासकीय योजना समाजापर्यंत पोहोचवणे गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलंय. तर सावळदबारा ग्रामपंचायत उपसरपंच मोहम्मद आरिफ म्हणाले, जागतिक आदिवासी दिन हा शिक्षण, रोजगार, आरोग्य आणि मूलभूत सुविधांसाठीचा मागणी दिवस म्हणून साजरा केला पाहिजे. फक्त जय आदिवासी म्हणून प्रश्न सुटणार नाही, तर समाजाने प्रश्न सोडवण्यासाठी एकत्र येण्याची गरज असल्याचंही मोहम्मद आरिफ म्हणाले. ग्रामपंचायत सदस्य मोहन सुरडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, तंट्या भील यांच्या प्रतिमेला पुष्पगुच्छ, हार घालून प्रतिमेचे अभिवादन केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, नेते, पुढारी मंडळी, ग्रामपंचायत सदस्य, माता महिला भगिनी आणि ग्रामपंचायत कर्मचारी अनिल चव्हाण, ग्राम रोजगार सेवक संजय नस्ते, शंकर अवसरमोल, रज्जू तडवी, फकीरा तडवी, ईसा तडवी, मजीद तडवी, अहमद तडवी, कादर तडवी, मनोहर तडवी, कदीर तडवी, जाफर तडवी, जावेद थडगी, अफसर तडवी, कदीर तडवी, पत्रकार जब्बार तडवी, सुनील चोरमले, दिलीप देशमुख आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.